आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कराड उत्तरमध्ये काल मनोजदादा युवा मंच आणि स्वाभिमानी महिला सखी मंच यांच्या वतीने मनोज बंद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस आयोजित कार्यक्रमामध्ये महिलांनी एकच नारा दिला, उत्तरमध्ये यावेळी मनोजदादा हेच आमदार होणार आणि आणि त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देणार, असे यावेळी महिलांनी आपल्या साताराशी बोलताना आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये उंब्रज आणि परिसरातून सुमारे सात ते आठ हजार महिला मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमात यावेळी बोलताना मनोजदादांनी आपले मनोगत व्यक्त केले.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं, स्त्री हे एक लक्ष्मीचं रूप आहे आणि साक्षात आता लक्ष्मी पाठीशी असणार आहे. त्यामुळं इथून पुढचा काळ हा अतिशय चांगला आणि दैदिप्यमान असणार आहे आणि जे आपण देणार आहे त्याच्या कितीतरी पटीनं या ठिकाणी रिटर्न देण्याचं या ठिकाणी मी आपल्याला अभिवचन देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची रंगत आणली आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देऊन आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
मोठ आवाज आवाज मोठा.
नमस्कार, मी सौ पूनम महेंद्र जाधव.
हां
आज उंब्रज या ठिकाणी मनोजदादा घोरपडे व समताताई यांनी खूप असा छान कार्यक्रम ठेवला आहे महिलांसाठी महिलांसाठी तर मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानते आणि अ, त्यांनी असेच अ, कार्यक्रम वगैरे नि- नियोजन ठेवावं आणि खूप छान असं त्यांना आम्ही प्रोत्साहन सुद्धा देणार आहे. त्यांना अ, सर्व आमच्या समस्त महिलांकडून अ, मनोजदादा अ, व समता वहिनी यांना आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हां.
एकच दादा, एकच वादा, मनोज दादा. दादांना फिक्स आमदार करणार म्हणजे करणार.
शुभांगी गणेश जाधव, अ, मी उंब्रजची आहे. अ, मनोज दादांनी हा जो कार्यक्रम ठेवला आहे महिला सखी मंच, या माध्यमातून त्यांनी अ, खरंच एक उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. तळागाळापर्यंतच्या महिलांना एकत्र आणून एक अ, कष्टाचे जीवन ज्या ग्रामीण लो महिला करतात, तर त्यांच्यासाठी एक थोडीशी पर्वणी वेळ घालवण्यासाठी, त्यांचे छंद जोपासण्यासाठी, त्यांच्या जे अवगुण म्हणजे जे गुणांना त्यांच्या वाव मिळण्यासाठी जो काही कार्यक्रम ठेवला आहे, त्यासाठी मी दादांचे खरंच मनापासून आभार मानते. आणि इथून पुढे त्यांनी असेच विविध कार्यक्रम ठेवून महिलांसाठी एक अ, वेगळे उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचे खरंच हार्दिक अभिनंदन.
आणि येत्या विधानसभेचा आमदार.
आणि येत्या विधानसभेमध्ये त्यांना महि आपल्या सगळ्या महिलांनी अ, निवडून द्यावं हीच मी त्यांना एक आव्हान करते.
नाव प्रतिभा विठ्ठल जाधव, अंधारवाडी. मनोजदादांचा कार्यक्रम खूप छान झाला.
माझे नाव संगीता सुभाष जाधव, मुक्काम अंधारवाडी, पोस्ट उंब्रज. आणि आज आम्ही ज्या कार्यक्रमाला आलो होतो आलो होतो त्या त्या मनोजदादांचा आणि समताताईंचा खूप कार्यक्रम चांगला झाला. अभिवादन.
हा कार्यक्रम एकदम छान झाला. दादाचं आणि ताईचं अभिनंदन करणार. दादांना ह्या इलेक्शनला एकदम पुढे नेणार. ह्या इलेक्शनला दादांना आमदार करणार. माझं गाव इंदोली, मी कल्पना चंद्रकांत नलवडे. दादांनी हा कार्यक्रम घेतला, एकदम सुंदर झाला. ह्या ह्या वेळेला दादांना आम्ही नक्कीच आमदार करणार.
माझे नाव माझे नाव दीपाली सतीश साबळे. मी साबळवाडीची महिला आहे, अं, बचत गटाचे अध्यक्ष आहे आणि मनोजदादा घोरपडे यांचा खूप कार्यक्रम छान झाला आणि त- शक्यतो आम्ही त्यांनाच मतदान करू, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
नमस्कार, मी धनश्री ज्ञानेश्वर पवार, राहणार कोरेवळे. आज आम्ही या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलो, त्याबद्दल मनोजदादांनी आमच्यासाठी खूप चांगला कार्यक्रम इथं अ, हे केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार आणि दोन्ही बहिणींचेही खूप आभार. इथून पुढे आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट करू आणि आजपर्यंत आमच्यासाठी त्यांनी जे केलं त्यासाठी त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांना पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा आणि दोन हजार चोवीसला नक्की आमदार करू.
मी उज्ज्वला किरण निकम, इंदोली येथून आलोय आम्ही. आणि समताताई आणि मनोजदादा यांनी जो स्वाभिमानी संघाचा जो कार्यक्रम केला, खूप सुंदर आणि छान झाला. महिलांना खूप आवडला आणि मग आम्ही मनोजदादांना बहुमत देऊन विजयी करू.